youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी व आगरी बांधवांचे कुलदैवत असणाऱ्या एकविरा देवीचे चैत्र यात्रा सुरू झाले. त्यातच ठिकठिकाणी आई एकविरा देवीच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येतं. पनवेल तालुक्यातील सुकापूर येथील सिमरन ग्रुप सामाजिक संस्था आणि ग्रामस्थ मंडळ भगतवाडी सुकापूर तसेच आदई ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आई एकविरेच्या चैत्र उत्सवाचा सोहळा साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद भगत यांच्या वतीने हा या सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. आई एकविरेचा चैत्र सप्तमीला मोठा उत्सव हा कार्ला येथे आयोजित केला जातो. मात्र या उत्सवाला ज्येष्ठ नागरिकांना जाणे शक्य होत नाही. या ठिकाणी पायी डोंगर चढणे हे शक्य होत नसल्याने प्रमोद भगत यांनी आई एकविरा मातेची प्रतिमंदिर उभारून अनेकांना एकविरा आईच्या दर्शनाचा लाभ मिळवून दिला असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली. तसेच ज्येष्ठ नागरिकांची दर्शनाची अडचण दूर केल्यामुळे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी प्रमोद भगत यांच्या कृतीचे कौतुक केले. शुक्रवारी हा पालखी सोहळा भगतवाडी येथील मंदिरातून सुकापूर आणि आदई गावात मिरवणुकीने पार पडला. या पालखी सोहळ्याला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नक्कीच गेली 15 ते 16 वर्षापासून मी हा प्रयत्न करत होतो, पण आपल्याला एक चांगला बेस मिळत नव्हता, जागा मिळत नव्हती आणि बरेचसे प्रॉब्लेम होते. पण आता गेल्या वर्षी आपण ही स्थापना प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि अनेक एकविरा भक्त इथे येऊन दर्शन घेतात आणि त्यांना खूप चांगलं वाटतं इथं येऊन. तसेच आज इथं आपण पत्रकार बंधू सगळ्या जमलेले आहात आणि असंख्य भाविक इथं आज एकविरा आई गावदेवी मंदिरचं दर्शन घेऊन गेले. खरंच खूप चांगलं वाटतंय आणि आपल्या सगळ्यांचा सहकार्य मला असाच लाभतोय, त्यामुळे आपण सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
त्यांचं मी हे सांगेन का प्रत्येक जण बोलत होतं का प्रत्येक नवऱ्याची जी सपोर्टिंगला एक नवरा लागतो एकवीरा आईजवळ जायला, पण आज आम्ही एकट्या येऊ शकतो आणि गावातल्या महिला खूप खुश आहेत की आज एकवीरा आईचं मंदिर आपण भगतवाडीमध्ये बांधलेलं आहे. मी सगळ्या भाविकांचा धन्यवाद करते की आज ते सगळेजण इथे दर्शनाला आले.
मी एवढंच सांगेन, मी या एरियामध्ये 20 वर्ष राहतो, सिडको एरियामध्ये. या आमच्या एरियामध्ये असं देवीचं मंदिर जवळजवळ नाही आहे. या लोकांनी, या गावच्या सर्व लोकांनी मिळून ही चांगली गोष्ट केली की आम्ही लोकांना इथे नजदीक यायला किंवा आमचे अनेक मित्र मैत्रिणी असतील तर आम्ही मंदिरात येऊ शकू, देवाची पूजा करू शकू. तेव्हा भगत लोकांनी चांगलं केलं, याबद्दल धन्यवाद. आमची चांगली सोय केली.
आनंद झाला मला तर खूप आनंद झाला, कारण का गेल्या वर्षी माझ्या मिस्टरांचा नवस होता, मी एकविरेला गेलेलो, पण मला वरती चढता नाही आलं, कारण का माझ्या डोक्याला अटॅक मारला, मग मी खाली बसून तिचं दर्शन घेतलं. पण जेव्हापासून हे मला भेटले, हे माझं झालं असं मला वाटलं की मला खूप आनंद झाला. आता मला याच्याशिवाय कुठलंच नाही दिसणार. त्यांसाठी माझे एवढे भक्त आहेत की विचारू नका, की त्यांना खूप आनंद होईल. ह्या बाबांसारखं ज्यांना चढायला मिळत नाही वरती,
आम्ही पण गेलो, आम्हाला नाही जमत, आता नाही.
ही माऊली इथे आले ना, एवढंच आनंद झाला आम्हाला, बस.
बस, असं काय नाही.
धन्यवाद.
एकवीरा आईचा उदो, आई माऊलीचा.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.